K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news. Mahatma Phule Vidyalaya Gokunda येथे आयोजित केलेल्या तालुकास्तरीय विज्ञान स्पर्धेस विद्यार्थ्यांकडून प्रचंड प्रतिसाद. शिक्षण विभाग, पंचायत समिती किनवट, जिल्हा परिषद नांदेडतर्फे आयोजित तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन महात्मा फुले विद्यालय गोकुंदा किनवट येथे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. तसेच उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत तालुका स्तर उल्हास मेळावा सांस्कृतिक कार्यक्रमही संपन्न झाला. यात श्री पाटील सर यांच्या संच तसेच तालुक्यातील इतर जिल्हा परिषद शाळेतर्फे विविध कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. बाललैंगिक सुरक्षा या अनुषंगाने शिक्षकाचे प्रशिक्षणही संपन्न झाले. या सर्व कार्यक्रमाचे उद्घाटन किनवट गट विकास अधिकारी श्री पुरुषोत्तम वैष्णव तसेच गट शिक्षणाधिकारी श्री गंगाधर राठोड, शिक्षण विस्तार अधिकारी श्री संजय कराड, श्री मोकळे सर, नया कॅम्प केंद्राचे केंद्रप्रमुख श्री उत्तम कानिंदे सर यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. माध्यमिकमधून तीस प्रयोग आणि प्राथमिकमधून बेचाळीस प्रयोगाचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विविध शाळेने आपापल्या विद्यार्थ्यांची नोंद केली होती. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महात्मा फुले विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जुनगेरे सर व त्यांच्या संपूर्ण शिक्षक व सह सहकाऱ्यांनी मेहनत घेतली होती. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे मुख्याध्यापक श्री जुनगरे सर यांनी आभार व्यक्त केले. या प्रसंगी उपस्थित व सहभागी विद्यार्थ्यांनी आपापल्या सहभागी प्रयोगाची माहिती व उपयोगाचे सादरीकरण केले. गट शिक्षणाधिकारी श्री गंगाधर राठोड सर व मुख्याध्यापक श्री जुनगेरे सर यांनी या कार्यक्रमाविषयी विशेष माहिती दिली.
महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, गोकुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे बावनावे तालुकास्तरीय विज्ञान, गणित व पर्यावरण अ, प्रदर्शन ठेवलेले आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन किनवट तालुक्याचे गटशिक गट विकास अधिकारी माननीय वैष्णव साहेब तसेच गटशिक्ष पंचायत स- गटशिक्षणाधिकारी अ, गंगाधरजी राठोड साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी संजय कराड साहेब, मोकळे साहेब, या केंद्राचे केंद्रप्रमुख कानिंदे सर अ, इत्यादी मान्यवरांनी इथे उद्घाटन केले. अ, माध्यमिकमधून अ, अ, तीस प्रयोग आणि प्राथमिकमधून बेचाळीस विद्याशाळेंनी इथं नोंद केलेली आहेत आणि अ, या प्रदर्शनामध्ये अ, भरघोस असं विद्यार्थ्याचं मार्गदर्शन अ, मार्गदर्शक शिक्षक करत आहेत आणि अ, आपण इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. तालुका किनवटच्या अंतर्गत, किनवट पंचायत समिती अंतर्गत आज बावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजन केलेलं आहे. याच्यात विविध शाळांनी, अनेक शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे. या अनुषंगानं विज्ञानच्या अनुषंगानं जागृती व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी कुतूहलता निर्माण व्हावी, प्रयोगशीलता निर्माण निर्माण व्हावी, या अनुषंगानं आज तालुकास्तरीय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं परीक्षक पण नियुक्त केलेले आहेत आणि याचा निकाल कं कम्पेअर करून तो जिल्ह्याला सादर केला जाणार आहे. जिल्हास्तरीय मेळावा दिनांक चोवीस रोजी नांदेड येथे होत आहे, त्यात ते सहभागी होतील विद्यार्थी. याच्या अनुषंगानं दुसरा एक वि विशेष इथं कार्यक्रम होतो आहे, नव साक्षर नव भारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत उल्हास मेळावा, विविध असाक्षर लोकांचा सांस्कृतिक कार्यक्रम, विविध गोष्टी आहेत, गाणी आहेत आणि विज्ञानाचा वापर या अनुषंगानं काही विषय आहेत. विविध विषयाच्या अनुषंगानं सहभागी त्यांचे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांचा मेळावा इथं आयोजित केलेला आहे, जेणेकरून लोकांमध्ये नवभारत साक्षरतेच्या अनुषंगानं जागृती व्हावी, साक्षरताचे महत्त्व व्हावं या अनुषंगानं आणि जनजागृती व्हावी, यासाठी तो एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचा एक कार्यक्रम इथे सुरू होणार आहे याच परिसरात. याशिवाय बाललैंगिक सुरक्षा या अनुषंगानं तालुका तालुक्यातील शिक्षक शिक्षकांचा इथं प्रशिक्षण सुरू आहे. एकूण बासष्टपैकी पासष्टपैकी बासष्ट प्रशिक्षणार्थी इथं प्रशिक्षण घेत आहेत. या अनुषंगानं मुलांच्या गुड टच, बॅड टच, सुरक्षा, लैंगिक सुरक्षा या अनुषंगानं माहिती देत आहेत आणि ही अत्यंत उत्कृष्ट संवेदनशील विषयी याविषयी जाणीव जागृती केली जात आहे. हे तिन्ही विषयाचे कार्यक्रम या महात्मा फुलेच्या अनुषंगानं महात्मा फुले हायस्कूल गोकुंदा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे.